नमस्कार मित्रांनो, तुम्हाला अशी एक वनस्पती दाखवतो. ती वनस्पती तुम्ही आता बघा. तुम्हाला त्याच्या वनस्पतीपासून काय काय आजार आपले ते पूर्ण होते, नष्ट होते, ते आम्ही तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, तुम्हाला एक अशी वनस्पती दाखवतो. आपण त्या वनस्पतीकडे आपण चाललेलो आहे मित्रांनो. तर तुम्हाला त्या त्या वनस्पतीपासून किती आजार असे नष्ट होते, लय मोठे आजार होते, टोंगळे दुखणे, गुडघ्याला वात येणे, तिथून नाही तर सूज उतरणे, हे सगळे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ चांगला होणार आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे काय काय आजार आहे हे सगळे त्याच्यातले तुम्हाला आम्ही सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग ना वेळ घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं वळूया, मुद्द्याकडे वळूया मित्रांनो. मित्रांनो, हे आपलं असं हे झाड आहे. हे एरंडाला, एरंड म्हणजे एरंडाचं झाड आहे आणि एरंडाचे पान आहे मित्रांनो असे. याच्यापासून टोंगळा दुखणे आणि पुढे वातगीत येणे, हे त्याच्यापासून आजार नष्ट होते मित्रांनो. हे असे असं झाड आहे एरंडाचं, हे याला म्हणतात असे घोसाच्या घोसं येईल. आता ते आजार कोणते कोणते तुम्हाला आम्ही ह्या सांगतो आता. मित्रांनो, पहिला एक आजार आपला आपले टोंगळे दुखते, बरोबर? टोंगळे दुखणे आणि त्याच्यासाठी हे काम करतं मित्रांनो. हे काम असं हे असं काम करतं ते बघा घोसं बिके. दुसरी गोष्ट वात येणे, वात गीत आला की हे त्याच्यासाठी काम करतं. आणि असे बरेच आहे सूज उतरणे आणि एरंडाचं काही आपले बैलाला याला तेल, एरंडाचं तेल बनतं, ते तेल पाजणे, हे करणे, सगळे सगळे त्याच्यासाठी काम करतं मित्रांनो. सगळे अशी वनस्पती आपल्या आपल्या शेतामध्येच आहे, जास्ती लांब जायचं काम नाही, काय नाही. आणि दवाखान्यात पैसा खर्च केल्यापेक्षा ही वनस्पती ऐकत नाही मित्रांनो. ही वनस्पती म्हणजे अशी चांगली आपण लावलेली आहे, असे प्रत्येक बांधाच्या कडीकडीन लावलेली आहे. बघा इकडे आपल्याला अशी वनस्पती, त्याला घोसाच्या घोसा आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, अशी वनस्पती आहे. ह्या वनस्पतीहून लय मोठे आजार असे नष्ट होते मित्रांनो. असे नष्ट म्हणजे विषयच नाही राहत लगे, असं लगे नष्टच लगे कायमचेच निघून जाते. म्हणजे याच्यात 12-13 म्हणजे 15 आजाराचं दुखणं हे नीट करतं मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. असे हे अशी वनस्पती आहे. आणि याचे पानं आपण असे काही तेल गरम करून आणि असे हे लावले की शेकल्यावर असे नीट होतं आहे मित्रांनो. असं म्हणजे असं काहीच हे होत नाही त्यांनी, म्हणजे होतं त्यांनी असं म्हणजे आपले दुखण्याला पैसे, दवाखान्यात पैसे आपण खर्च करतो, मरणाचे लाखाने पैसे जाते, पण तरी आपलं दुखणं नीट होत नाही. दुखणं नीट होत नाही तर मग आपण काय करतो, मग असेच लय बेजार हो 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 काय करतो आपण त्याची मग हे करतो. मग असंच आपल्या वनस्पतीचे काही थोडेफार आपण असे हे घ्यायचं मित्रांनो.
वनस्पती घेतलं की तितकेच माणसाला हे होतं, त्याला जास्ती म्हणजे रुपया खर्च नाही, काय नाही, काहीच नाही, पैसे फुकट फुकट झाडाची वस्तू ही मित्रांनो. हे याला रुपया घेणं नाही देणं नाही लागत याला मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अशा ही आपली वनस्पती आहे बघा. आणि याची तुम्ही सांगा तुमच्या तिकडे अशी वनस्पती का, आणि तुमच्या तिकडे असं कोणाला दुखणं गिखणं असं शेतकरी मित्रांनो, तर हे ह्या वनस्पतीचा हे करा घ्या मित्रांनो. पहा तुम्हाला 8 दिवसात फरक येईल ही मी खात्री देतो मित्रांनो. बघा खात्री म्हणजे 100% खात्री येते आणि याने दुखणं म्हणजे पळून जातं मित्रांनो, डबल येणार नाही दुखणं काय नाही. हे बघा खोडं केवढं झालेले शेतकरी मित्रांनो. आपल्या इकडे असे बांधाच्या कडीकडीनं आपण लावलेले आहे 4-5, आपल्याला म्हणजे आम्हाला अनुभव येईल आहे, स्वतः अनुभव येईल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणलं मित्रांनो. त्याच्यामुळे असा खात्री ह्या 100% गुण येणार ही मी खात्री देतो मित्रांनो. 100% खात्री घ्या मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे बघा आपले कसे घोसाच्या घोस आलेले ते बघा, तिथे बी झाड आहे आपलं असं. शेतकरी मित्रांनो, कशी आहे कशी नाही आमची वनस्पती इकडे आमच्या इकडे आम्हाला कमेंटमध्ये करून सांगा. तुमच्या तिकडे असेल तर असेच तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा मित्रांनो. आणि तुम्ही इलाज करा असा, तुम्हाला 100% रिझल्ट येईन, 101% मी खात्री देतो मित्रांनो. नाही आला तर मी आपल्याकडे आम्ही तुम्हाला सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो, आणि इलाज करा मग रिझल्ट घ्या.